डॉक्टर हिरालाल गणपतराव निंबाळकर यांनी स्टेजकडे यायचं आहे.
डॉक्टर हिरालाल गणपतराव निंबाळकर, राहणार निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांना गोल्डन रिट्रायव्हर गटातील श्वानाचं प्रथम पारितोषिक रुपये 10,000 हे प्राप्त झालेलं आहे. तरी सन्माननीय डॉक्टर निंबाळकर यांना अशी विनंती करण्यात येते की आपण येऊन आपला पुरस्कार प्राप्त करावा. या आज तुम्हीच या तिकडून.
Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज माळेगाव यात्रा, लोहा तालुका, जिल्हा नांदेड, जे महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध यात्रा आहे व इथे पशु, घोडा, बैल, जनावरांचे प्रदर्शन व त्यांना पारितोषिक दिले जात आहे. तर लातूर जिल्ह्यातील निलंगा येथील पशुवैद्यकीय माजी अधिकारी यांच्यापाशी एक पशु आहे कुत्रा, त्यांना प्रथम पारितोषिक मिळालं आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की सर, आपल्याला पारितोषिक मिळालं आहे व आपलं याबद्दल मनोगत व्यक्त करावं.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण दोन ह्याच्यावर काम करत असतो, विकास आणि सामाजिक चळवळ. तर मी ज्या तालुक्यामध्ये काम करत होतो ते औसा तालुक्यामध्ये पशुधन विकास अधिकारी विस्तार त्या पदावर मी काम केलं आणि त्याच पद ॲक्च्युली माझं काम नांदेड जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि शेवट माझा औसा तालुक्यात झालेला आहे पशुधन विकास अधिकारी विस्तार या पदावर. आणि त्या तालुक्याचे जे आमदार आहेत माननीय अभिमन्यू पवार साहेब यांनी जे विकासाचं काम तालुक्यामध्ये केलं, फार मोठं काम केलेलं आहे, त्यांना हा माझा पुरस्कार मी या ठिकाणी अर्पण करतोय, समर्पण करतोय. दुसरं जे काही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत यांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वंचित लोकांना राजकीय प्रवाहामध्ये आणायची जी चळवळ सुरू केलेली आहे त्या चळवळीला पण सुद्धा हा माझा आजचा पुरस्कार मी समर्पण करतोय. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये माझ्या मिसेसला म्हणजे एका ओबीसी महिलेला, न्हावी जातीच्या महिलेला उमेदवारी देऊन त्यांनी सामाजिक न्याय द्यायचा आणि सामाजिक चळवळ जिवंत ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझा हा पुरस्कार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व औसा तालुक्याचे आमदार ज्यांनी विकास केलेला आहे या दोघांना मी समर्पित करतो.
हे डॉक्टर निंबाळकर साहेब त्यांना जे पारितोषिक मिळालं आहे त्यांनी औसा तालुक्याचे विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार व वंचिताची ज्यांनी महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये लढाई लढली व वंचिताला न्याय देण्यासाठी ते लढत आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या दोघांना यांनी हे पारितोषिक समर्पित केलं आहे.